नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या खास कार्यक्रमात. आज आपण बोलणार आहोत मुंबईच्या हृदयातील सर्वांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेल्या लालबागच्या राजाबद्दल. सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारा राजा म्हणून ओळखला जाणारा हा गणपती आज जगभरात प्रसिद्ध आहे. चला तर मग जाणून घेऊया लालबागच्या राजाचा इतिहास, परंपरा आणि भव्य दर्शनाची गोष्ट. इतिहास. लालबागचा राजा प्रथम 1934 साली प्रस्थापित झाला. त्या काळात लालबाग परिसरात टेक्स्टाईल मिल कामगार राहत असत. त्यावेळी मिल बंद झाल्याने लोकांनी एकत्र येऊन गणेशोत्सवाच्या माध्यमातून एकत्रितपणा जपण्याचा निर्णय घेतला. त्यातूनच जन्म झाला लालबागचा राजा ह्या गणेशोत्सव मंडळाचा. कालांतराने या मंडळाने भक्तीबरोबरच समाजकार्यालाही मोठे महत्त्व दिले. आज 90 वर्षांपेक्षा जास्त काळ हा उत्सव लाखो भक्तांच्या श्रद्धेचा आधार बनला आहे. दर्शन व भक्तांची श्रद्धा. लालबागच्या राजाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे इथले नवरत्नासनावरील भव्य दर्शन. भक्त इथे मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होते या श्रद्धेने येतात. म्हणूनच या राजाला navsada Ganpati असेही संबोधले जाते. दर्शनासाठी अनेक भक्त दिवसेंदिवस रांगेत उभे राहतात. काही जण मुखदर्शन रांग तर काही नवस रांग धरतात. या रांगेत उभे राहून भक्त आपला नवस पूर्ण करण्यासाठी राजाला वंदन करतात. लाखो लोकांच्या गर्दीत सुद्धा भक्ती, शिस्त आणि श्रद्धा पाहून प्रत्येकाचे मन भरून येते. सजावट व मूर्तीची भव्यता. लालबागच्या राजाची मूर्ती दरवर्षी अत्यंत आकर्षक आणि भव्य रूपात साकारली जाते. मूर्तिकार कारीगर संपूर्ण वर्षभर या मूर्तीच्या निर्मितीवर मेहनत घेतात. मूर्तीची उंची 18 ते 20 फुटांपर्यंत असते. दरवर्षी वेगवेगळ्या थीमवर आधारित सजावट केली जाते. कधी धार्मिक, कधी ऐतिहासिक तर कधी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भक्तांना अप्रतिम अनुभव दिला जातो. ही सजावट पाहण्यासाठी सुद्धा लाखो भक्त लालबागकडे धाव घेतात. सामाजिक कार्य. फक्त भक्तीच नाही, तर लालबागच्या राजाच्या मंडळाने समाजासाठी मोठी कामे केली आहेत. पूरग्रस्तांना मदत, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम, रुग्णांसाठी वैद्यकीय मदत, रक्तदान शिबिरे अशी अनेक सामाजिक कार्ये हे मंडळ दरवर्षी हाती घेते. यामुळे हा गणपती फक्त धार्मिकच नव्हे तर समाजसेवेचेही प्रतीक बनला आहे. विसर्जन सोहळा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी लालबागच्या राजाचे विसर्जन अतिशय भव्य सोहळ्यात केले जाते. लाखो भक्तांचा जयघोष, ढोलताशांच्या गजरात, गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी मुंबईचे रस्ते दुमदुमून जातात.
विसर्जनाची मिरवणूक 18 ते 20 तासांपर्यंत चालते आणि बाप्पाच्या निरोपाने प्रत्येक भक्ताच्या डोळ्यात पाणी येते. लालबागचा राजा हा केवळ एक गणपती उत्सव नाही, तर तो मुंबईच्या संस्कृतीचा, ऐक्याचा आणि श्रद्धेचा जिवंत पुरावा आहे. जगभरातून लाखो लोक या राजाला भेट देतात, आपली श्रद्धा अर्पण करतात. म्हणूनच लालबागचा राजा हा फक्त गणपती नसून भक्तांच्या हृदयाचा खरा राजा आहे. आपणास हा माहितीपट आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय गणेश, जय लालबागचा राजा.